नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, कालच्या भागामध्ये या स्मरणचित्राचे आपण रेखाटन पाहिलेले आहे. आज आपल्याला पोस्टर कलर या रंगमाध्यमामध्ये रंगकाम पूर्ण करायचे आहे. त्यासाठी ब्रश घेतलेले आहेत. 5 नंबरचा हा फ्लॅट ब्रश, त्यानंतर 2, 3 व 5 नंबरचे हे राऊंड ब्रश आहेत. तर चला मग प्रत्यक्ष आपण आता कृतीला सुरुवात करूया. मित्रांनो, आकाशासाठी स्काय ब्ल्यू आणि पांढरा रंग मी एकत्र करून लाईट स्काय ब्ल्यू रंगाची ही रंगछटा तयार केलेली आहे. हा रंग वल्ला असतानाच त्यामध्ये पांढरा आणि निळा रंग मिक्स करून ढगाचा इफेक्ट आपल्याला मिळवायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी पांढरा रंग, आता थोडासा निळा रंग घेतलेला आहे आणि खालचा रंग वल्ला असतानाच हा रंग फ्लॅट ब्रशच्या सहाय्याने मिक्स करत आहे, जेणेकरून आपल्याला ढगांचा इफेक्ट मिळवता येईल. अशा प्रकारे रंगकाम करायचे आहे. मित्रांनो, रंगकाम करण्यासाठी तुम्ही फ्लॅट ब्रश वापरा. फ्लॅट ब्रशमुळे रंग प्लेन बसतात. छोट्या ब्रशच्या सहाय्याने जर आपण रंगकाम केले तर त्या ठिकाणी पॅच दिसत असतात, धब्बे येण्याची शक्यता असते. म्हणून मोठ्या आकारामध्ये रंगकाम करण्यासाठी फ्लॅट ब्रशचा वापर करावा, त्यामुळे काम सफाईदारपणे होण्यास मदत होते. झाडाचे रंगकाम करण्यासाठी पिवळ्या रंगामध्ये थोडासा हिरवा रंग मिक्स करून पोपटी रंगाची रंगछटा तयार होईल. ती काही भागामध्ये दिल्यानंतर हिरवा रंग घ्यायचा आहे आणि त्या हिरव्या रंगामध्ये थोडासा नारंगी रंग मिक्स करून हिरव्या रंगाची गडद रंगछटा आपल्याला तयार करून काही ठिकाणी द्यायची आहे. ज्या ठिकाणी सावली पडलेली दाखवायची असते त्या ठिकाणी गडद रंगछटेचा वापर करायचा असतो आणि ज्या ठिकाणी प्रकाश पडलेला दाखवायचा असतो त्या ठिकाणी उजळ रंगछटा वापरायची आहे. तर झाडाचं रंगकाम करण्यासाठी यामध्ये लाईट पिवळा ही उजळ रंगछटा आहे, तर हिरवा रंग ही मध्यम छटा. तर हिरव्या रंगामध्ये नारंगी रंग टाकल्यास ती गडद रंगछटा होईल. अशा प्रकारे टीन, टोन आणि शेड या तीन रंगछटांचा वापर करून या झाडाच्या फांदीचं रंगकाम पूर्ण करायचं आहे. ही झाडाची फांदी अधिक आकर्षक आणि वास्तववादी वाटावी यासाठी गडद आणि लाईट रंगाच्या रंगछटा घेऊन फ्लॅट ब्रशच्या सहाय्याने त्या ठिकाणी छोट्या छोट्या पानांचा इफेक्ट येण्यासाठी टेक्चर दाखवत आहे.
ग्राउंड किंवा जमिनीसाठी येल्लो आकर ही रंगछटा आपण वापरू शकतो. येल्लो आकर ही रंगछटा तीन रंगांनी तयार होते. त्यामध्ये पिवळा, नारंगी आणि थोडासा निळा किंवा हिरवा रंग तुम्ही मिक्स करू शकता. हा येल्लो आकर रंग दिल्यानंतर त्यामध्ये थोडासा आणखीन नारंगी आणि हिरवा रंग मिक्स करून थोडीशी गडद रंगछटा तयार करून काही भागामध्ये आपल्याला द्यायची आहे. ग्राउंडवरील टेक्चर दाखवण्यासाठी येल्लो आकर रंगामध्ये आपण थोडासा नारंगी रंग वाढवलेला आहे आणि त्या ठिकाणी दिलेला आहे. खालचा रंग वल्ला असतानाच अशा प्रकारे आपल्याला थोडीशी गडद किंवा लाईट रंगाची रंगछटा जर द्यायची असेल तर वल्ल्यामध्येच तो रंग मिक्स करणं गरजेचं आहे. हा रंग वल्ल्यामध्येच मिक्स व्हावा यासाठी मी रंग कमी आणि पाणी अधिक वापरत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे सुरुवातीला दिलेल्या येल्लो आकर रंगामध्ये हा रंग मिक्स झाल्यासारखा तुम्हाला जाणवत असेल. रंग मिक्स होणं फार गरजेचं आहे. तुम्ही रंग वाळल्यानंतर दुसरा रंग त्या ठिकाणी दिल्यास त्या ठिकाणी पॅच दिसतात आणि पॅच दिल्यामुळे किंवा त्या ठिकाणी जर पॅच दिसत असतील तर ते काम आपलं सफाईदारपणे दिसत नाही. म्हणून मित्रांनो, रंगकाम करत असताना पहिला रंग वल्ला असतानाच दुसरा रंग तुम्हाला त्या ठिकाणी जर डार्क द्यायचा असेल तर वल्ल्यामध्येच पहिल्या रंगामध्ये तो डार्क रंग मिक्स करा, जेणेकरून हे काम जे आहे ते सफाईदारपणे होईल आणि त्या कामामध्ये नॅचरल इफेक्ट आपल्याला येण्यास मदत होईल. या ठिकाणी निळा आणि येल्लो आकर या दोन रंगछटा एकत्र करून निळसर करड्या रंगाची रंगछटा तयार झालेली आहे. आपण या रंगाला ग्रे रंग म्हणू शकतो. हा रंग मी या ठिकाणी देत आहे. हा रंग देत असताना यामध्ये पाण्याचं प्रमाण मी अधिक ठेवत आहे, त्यामुळे हा रंग वल्ला आहे. आता मी थोडीशी गडद रंगछटा तयार केलेली आहे आणि वल्ल्यामध्येच त्या ठिकाणी मी काही ठिकाणी देत आहे, जेणेकरून ज्या व्यक्ती त्या ठिकाणी उभ्या टाकलेल्या आहेत त्यांची शॅडो पडल्यासारखा आपल्याला भास या गडद रंगछटेमुळे होईल.
मित्रांनो, शाळेच्या इमारतीचा रंग थोडासा लाईट झालेला आहे, त्यामुळे मी थोडा डार्क रंग करून त्या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून इमारत जी आहे ती अधिक आकर्षक दिसावी. यासाठी थोडीशी गडद रंगछटा या ठिकाणी देत आहे. पहा मित्रांनो, डिशमध्ये जे सुरुवातीला रंग होते त्या रंगामध्येच आकाशी, नारंगी आणि पांढरा रंग मिक्स केलेला आहे. हे सर्व रंग एकत्र केल्यामुळे ब्राऊन करड्या रंगाची रंगछटा झालेली आहे, ती आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आता त्या रंगछटेमध्ये थोडासा नारंगी आणि निळा रंग मिक्स करून खिडक्या ज्या आहेत त्या इमारतीच्या खिडक्यांसाठी ही आपण तृतीय श्रेणीचे जे रंग असतात ते थोडेसे डल असतात, इंग्लिश कलर असतात, तशा प्रकारची ही रंगछटा तयार झालेली आहे, ती आपण या ठिकाणी देत आहोत. त्यानंतर खिडक्यांचा इफेक्ट येण्यासाठी व्हाईट रंगाने त्या ठिकाणी मी आउटलाईन केलेली आहे. मित्रांनो, चित्रकलेमध्ये चित्राचं रंगकाम करत असताना विविध छटा तयार कराव्या लागतात, परंतु या छटा कशा तयार करायच्या असतात याचे जर आपल्याला ज्ञान नसेल तर आपण छटा निर्माण करू शकत नाहीत. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी जी इमारत तुम्हाला दिसत आहे या इमारतीचे रंग हे तृतीय किंवा चतुर्थ रंगश्रेणीमधील आहेत. या रंगांना आपण इंग्लिश कलर म्हणतो. हे थोडेसे रंग डल असतात. तर मित्रांनो, भाग क्रमांक 125 पासून ते भाग क्रमांक 130व्या भागापर्यंत मूळ रंग, मूळ रंगापासून द्वितीय रंग कसे तयार करावे, द्वितीय रंगापासून तृतीय श्रेणीचे रंग कसे तयार करावे, एक रंग संगती, विरोधी रंग संगती, संबंधित रंग संगती, मित्र रंग संगती अशा प्रकारे विविध रंगांच्या ज्या संगती आहेत किंवा छटा आहेत त्या कशा निर्माण करायच्या आहेत याचे व्हिडिओ भाग क्रमांक 125 ते 130व्या भागापर्यंत तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर या रंगामध्ये आपण पांढरा आणि काळा रंग कमी अधिक प्रमाणामध्ये मिक्स करून या रंगांच्या उजळ आणि गडद रंग छटा तयार करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जर ते भाग पाहिले नसतील तर ते भाग तुम्ही अवश्य पहा, कारण आपल्याला विविध छटांचं ज्ञान असणं फार आवश्यक आहे. कोणता रंग कोणत्या रंगामध्ये मिक्स केल्यानंतर कोणती रंग छटा तयार होऊ शकते याचे ज्ञान आपल्याला असणे फार आवश्यक आहे, म्हणून तुम्ही ते भाग पहा. मित्रांनो, आपण त्वचेसाठी नारंगी रंगामध्ये पांढरा रंग मिक्स करू शकतो. तुमच्याकडे जर नारंगी रंग नसेल तर तुम्ही लाल अधिक पिवळा अधिक पांढरा हे तीन रंग एकत्र करून स्किन कलर म्हणजेच त्वचा कलर तयार करून प्लेन रंग देऊ शकता.
पहा मित्रांनो, किती सुंदर या मेमरी ड्रॉइंगचे रेखाटन आणि रंगकाम झालेले आहे. जसे काही हा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर लाईव्ह घडत आहे असा भास या चित्राकडे बघितल्यानंतर आपल्याला होतो. हे केवळ त्या ठिकाणी ज्या मानवी आकृत्या आहेत त्या मानवी आकृत्या आकारमानानुसार आपण रेखाटलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मानवी आकृत्यांची हालचाल वेगवेगळी आपण दाखवलेली आहे. रचना करत असताना एका रांगेत रचना न करता काही व्यक्ती समोर आलेल्या, काही पाठीमागे गेलेल्या, त्यांच्या वेगवेगळ्या हालचाली, त्याचबरोबर कागदाला शोभेल असं ड्रॉइंग केल्यामुळे हे सर्व काही आपल्याला वास्तववादी समोर घडत आहे असा भास होत आहे. तर मित्रांनो, मेमरी ड्रॉइंगचं रेखाटन करत असताना या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, रंगकाम पूर्ण झाल्यानंतर काळ्या बॉलपेनच्या सहाय्याने आउटलाईन करायची असते. पॉइंटेड ब्रशच्या सहाय्याने तुम्ही आउटलाईन करू शकता, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ब्रश व्यवस्थित चालवता येत नाही, म्हणून तुम्ही काळा बॉलपेन वापरू शकता. काळ्या बॉलपेनच्या सहाय्याने आउटलाईन करा. आउटलाईन केल्यामुळे चित्रातील आकृत्या स्पष्टपणे आपल्याला दिसतात, म्हणून आउटलाईन करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती elementary आणि intermediate grade चित्रकला परीक्षांचा नियमित सराव करून घेतला जातो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ पाहून अशा प्रकारे रेखाटन आणि रंगकाम करण्याचा प्रयत्न करा. रेखाटन आणि रंगकाम करत असताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.